नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र यूट्यूब चॅनल आपल्यासोबत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जे जाहिरात प्रसिद्ध झालेले आहेत, यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म या ठिकाणी ऑनलाईन गुगल फॉर्म आणि मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन स्वरूपाचा सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जाहिरात आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त शेअर करा. असे नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या मार्फत या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहेत. यामध्ये मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यानंतर रोग विभागानंतर कंत्राट पद्धतीने या ठिकाणी जाहिरात असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कार्यक्रम समन्वयक, प्रोग्राम कंट्रोलर, आहार तज्ज्ञ, डायटिशियन, कार्यकारी सहाय्यक, एक्झिक्युटिव्ह असिस्टंट, डेंटल ऑपरेटर यांची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर एम पी डब्ल्यू यांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एक सात दोन हजार पंचवीस ते एकतीस एक तीन दोन हजार सत्तावीसच्या या ठिकाणी कालावधीसाठी तुमच्या ठिकाणी एकशे एकोणनव्वद दिवसांकरता या ठिकाणी तुमच्या ठिकाणी जाहिरात असणार आहेत. त्यानंतर तुमच्या ठिकाणी पदभरती या ठिकाणी परमनंट होण्याची चान्सेससुद्धा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फॉर्म एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ते एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला ऑनलाईन स्वरूपाचा गुगल फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिली पोस्ट आहे कार्यक्रम समन्वयक, आहार तंत्रज्ञान, कार्यकारी सहाय्यक, डेटा एंट्री ऑपरेटर आणि ए सी डी कॉन्फरन्स डब्ल्यू. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्रोग्रामिंग कंट्रोलरसाठी चोवीस पोस्ट, आहार तज्ज्ञासाठी तेहतीस, एक्झिक्युटिव्ह असिस्टंट दोन, डेटा एंट्री ऑपरेटर तीस आणि एम पी डब्ल्यूसाठी सव्वीस आणि पदभरती असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पहिली पोस्ट आहेत प्रोग्रामिंग कंट्रोलरसाठी एक चाळीस हजार रुपये पे स्केल आणि पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आहार तज्ञाचा मित्रांनो तुम्हाला बाराशे रुपये पे स्केल प्रति महिना आणि एकूण जर पंचवीस दिवसासाठी असेल तर मित्रांनो तीस हजार रुपये पे स्केल असणार आहे. चाळीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आणि एक्झिक्युटिव्ह असिस्टंटसाठी तीस रु तीस हजार रुपये पे स्केल, अडतीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. डेटा एंट्री ऑपरेटरसाठी अठरा हजार रुपये पे स्केल असणार आहे, पंचवीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. एम पी डब्ल्यूसाठी मित्रांनो तुम्हाला सतरा हजार रुपये पे स्केल, पंचवीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. ह्यासाठी मित्रांनो शैक्षणिक अर्हता असणार मित्रांनो पहिली पोस्ट आहे प्रोग्रामिंग कंट्रोल. ह्यासाठी मित्रांनो M B B S degree आणि तुमचं जे रजिस्ट्रेशन असतात आणि तुमचं एक्सपिरियन्स लागणार आहे. पुढची पोस्ट आहे डायटिशियन. डायटिशियन यासाठी मित्रांनो बी एस सी डायटिशियनची पोस्ट आणि रजिस्ट्रेशन आणि एक्सपिरियन्स लागणार आहे. पुढची पोस्ट आहे कार्यकारी सहाय्यक. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम पदवी असणं आवश्यक राहणार आहेत. आणि माध्यमिक शाळेत म्हणजे दहावी बारावीसाठी मराठी विषय घेऊन आणि इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी इंग्रजी आणि मराठी तीस आणि चाळीस टक्क्यांचं असणं आवश्यक राहणार आहेत आणि M S C I T असणं आवश्यक राहणार आहे. ह्यासाठी मित्रांनो किमान पाच वर्षात तुम्हाला अनुभव लागणार आहे. पुढची पोस्ट आहे डेटा एंट्री ऑपरेटर. ह्या पदात मित्रांनो तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवीधर तसेच संगणक अर्हता असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला दहावी आणि बारावीसाठी शंभर गुणाची मराठी विषय असणं आवश्यक राहणार आहे आणि एक वर्ष एक्सपिरियन्स लागणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पुढची पोस्ट आहे एम पी डब्ल्यू. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला माध्यमिक शाळा प्रमाणपत्र आणि मराठी विषय गुण आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ते एकोणीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी गुगल फॉर्मवरती फॉर्म भरू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर सदर पदाकरता अर्हतेनुसार कागदपत्राची यादी, अर्जाचा नमुना, शैक्षणिक मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, एच एस सी, एच पदवी, पदव्युत्तर डिग्री, अतिरिक्त degree, diploma, M S I T, संगणक आणि अनुभव आणि तुम्हाला या ठिकाणी पाठवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म ऑफलाईन स्वरूपाचा तुम्हाला भरू शकतात. यामध्ये उजव्या साईडला फोटो, त्याचबरोबर संपूर्ण नाव, आडनाव प्रथम, वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव, त्याचबरोबर विवाहित स्त्री असेल तर लग्नापूर्वीचे नाव तुम्हाला लिहायचं आहे. बृहन्मुंबईचा पत्ता, जेंडर मेल फिमेल, जन्मतारीख लिहायची आहे. शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्हाला या ठिकाणी परीक्षेचं नाव लिहायचं आहे, विद्यापीठाचे नाव, एकूण गुण, प्राप्त गुण, टक्केवारी आणि वर्ष लिहायचं आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता एम एस सी झाले असल्यास त्याचा तपशील लिहायचा आहे. स्थानिक पोलीस स्टेशनचा संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला लिहायचा आहे. तुम्हाला आपला विश्वासू सही करायची आहे, दिनांक आणि ठिकाण टाकायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला काही इन्फॉर्मेशन असणार आहे. यामध्ये तं ही पदभरती कंत्राट स्वरूपात असणार आहेत. यामध्ये जे आरक्षण असणार आहे हे शासकीय नियमानुसार सर्व माहिती या ठिकाणी आणि आरक्षण असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कंत्राट स्वरूपाची जी पदभरती असणार आहेत यामध्ये तुम्हाला कार्य कार्यक्रम समन्वयक, आहार तंत्रज्ञ, कार्यकारी सहाय्यक, डेटा एंट्री ऑपरेटर आणि एम पी डब्ल्यूसाठी कोणकोणती कामे तुम्हाला करावयाची असतात या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही चेकआउट करू शकता. ओके, तर इथे मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत आणि कंत्राटी पद पदभरती मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन नवीन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.